या जगात देव आहे का? हाला हा नाहीला नाही. बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पाहिला जर नाही तर नाही का? आता याच्या दोन प्रभाव आहे, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, याचा अर्थ त्या मंडळींकडे अहंकार नाही. पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे, पदाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, त्या मंडळींना हा देव मान्य नाही. मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना, सगळ्या. तुम्ही जर मी म्हणलेल्या प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळीत यावं लागल. हा, आणि नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना माझ्या सगट माळा काढायला लावणार. सरपंच साहेब सगट तुमची आहे का माळ? नाही, आता या सप्त्यात होऊन जाईल. चला ठराव मान्य, देव आहे किंवा नाही. आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत, बचत गट सम्राट आहेत, छावणी सम्राट आहेत, अनेक प्रकारचे सम्राट आहेत, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? मग ऐका उत्तर, हाला हा म्हणा नाही तर नाहीला नाही म्हणा. अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे त्याचं नाव देव. म्हणजे देव आहे. पोरांनो देव, अजून जोर आहे, देव देव. एखादा म्हणेल हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, MSc botany, BSc botany, zoology जर कोणी असेल शिक्षक प्राध्यापक तर त्यांना प्रश्न आहे, झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या त्या मुळ्या आहे, वरती आलं ते खोड आहे, खोड आले फांद्या आहे, फांद्यावाली पान आहे, पानावाली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदरपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four part of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव. म्हणजे देव देव देव. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, अहो शाळा काढणाऱ्यालाच कळलं नाही तर तुला काय वांग कळत? अरे नारळात पाणी कुठून आलं बावळ्या? तर देवाची करणी.
नारळात पाणी. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुर्दाशयावर आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईक आहे त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जातंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे. म्हणजे देव आहे. आणि इथून पुढं अजून एखादा बिंडोक डोक्याचा म्हणेल हेही पटलं नाही. शेवटचा प्रश्न, आता शेवटचा प्रश्न, उद्या बाळ जन्माला येणार आहे, आजच आईच्या स्तनात दूध तयार आहे, आजच. मग एखादा बिंडोक मेंदूचा म्हणेल घडवू शकतो, नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा निमवाट आहे ना. मग एक टाइम पोरग त्याच्या आईला पेलं पाहिजे, एक टाइम त्याच्या म्हणा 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 हा बापाला पेलं पाहिजे. पण पोरग त्याच्या बापाला का पेत नाही? नववा अध्याय, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, हे सगळं जग
ए कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती.
बाळा दुधा कोण? ए बाळा दुधा कोण
देव आहे, देव. मग एखादा म्हणेल मी 11वीला आहे, 11वीला आणि 12वीला खातो कोण? आणि तुला काय कळतंय 11वीला? आता शिका 11वीला गेला टोन घे, तू प्राध्यापकाची टिंगल करतो, त्याला 1.5 लाख पेमेंट आहे, तुला एकच अंडर पॅन्ट आहे. चला देव आहे. महिला मंडळ गुरुवार संपले, संपले. बरं काय वागण्या बिगण्यात फरक नाही? बरं किती गुरुवारापैकी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या पाया पडल्या? नाही. मग काय झकमाराय गुरुवार केले का? अहो पार्वतीनं गुरुवार केला, शंकर धाब्यावर जावला, काय पेत त्याचा? अहो पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गड भारी, शंकर म्हणतो लिंबू पी लिंबू पी. चार चार गुरुवार करती, सासरा उपाशी मारिती. काय बे त्याचं काय करायची गरज नाही. ओवे ओव्यांप्रमाणे आपण पहाटपर्यंत येणार. तिसऱ्या त्यातले टाळकरी मंडळी, महाराज मंडळी सर्वांसाठी तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे आणि तुम्ही तीर्थाशी ना जावे. तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबलं झेंडायचं नाही. काशी जातो कशाला? आणि काशी बिशीला जाणारी अडपट ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं असं नेहमी. काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, म्हणजे इथं मारावं लागत आहे. हे बावळट काय शिंगा येत, मी त्यावेळेस घातली कानपट फोडी. काशी तुला जायलाच कुणी सांगितलं होतं काशीला? पैसे घालवले, चिकून आलं तर गाय दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली, हीच काशी झाली. यालता काल तिकडे. मग तुम्ही म्हणाल महाराज काशीवर एवढं वाईट कोण बोलला? ओवी आपल्याकडं मोक्ष देऊन उदार काशी होई करी परिवे चावी लागी शरीर ती हे गावी. अहो तुम्ही देवांतरांना भजावी, तुम्ही देवाला जायचं नाही. अहो 9,000चा बोकड कापला देवाला, 9,000चा बोकड आणि देवाला वाहिल्या नख्या खूर खूर. हे लोक नख्या का वाता माहितीये? ते शिजत नाही. त्या शिजल्या ना देव वासवत नाही आला. काय जाऊ मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते, सहज आमच्या पापेच बाप मेला लय भोळा महादेवी, सहज म्हणते ती, त्यांना एवढं काही समजत नाही. एखाद्या मजुराच्या यशमध्ये 2-4 रुपयाचा घोळ झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्यावर भरोसा ठेवू नका, ती एकदम भोळे. आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या का महानवरा भोळा महादेवी, पण ह्या टोळीतला एखादा असा म्हणला का कमाया पाप्याची आई भोळी महादेवी. अरे तो म्हणतो कोणालाही सांग, पाप्याची आई सांगू कोणाला. अहो, स्त्री आहे ती. माणसाची बायको जीवनात 3 वर्षात 3 अंकी नाटक करते, 3 वर्षात 3 नाटकं करते, 3 वर्षात 3 वाक्य बोलती. ऐका पहिलं वर्षाचं वाक्य आठवा, तुमचं नवीन नवीन वर्ष, पहिलं वर्ष आहो.
अहो संपलं पहिलं वर्ष, दुसरं वर्ष ऐकलं का, तिसरं वर्ष कान फुटले का, चौथ्या वर्षी तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान का वाय आला आमच्या बोकांडी. सुटका नाही, सुटका नाही. या भागातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायकवाद गुण मंडपवाले, माय सिटीवाले, महिला पुरुष बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, सासू उपाशी मारणार बाया, कॉलेजच्या पोरी पळून जाणार पोरी, बापलीचं दाखवणारे पोरी, बेवडे बिवडे, जुगारी बिगारी. उद्या म्हणा नको मा नाव नाही घेतलं, मी कीर्तन मा नाव नाही घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज एवढा मोठा सोहळा आपले सर्व तरुण मंडळी करताय. पुन्हा एकदा आपल्या सर्व तरुणांचं टाळी वाजून स्वागत करायचं. हा, आणि एक वाक्य संका महाराज, हे सप्ते बिपते होत्यात ना, हे सगळे तरुणांमुळेच होत्यात. तुमचं काय मत आहे? कमिटे फिमिटे काय करते नाही, कमिट्या फक्त माईकवर, बुंदी नाही. अरे बकेट उचल जा. नाही महाराज, ही सगळी तरुण शक्ती. तुमचं काय मत आहे? तुम्ही आजारी, तुमच्याकडे बोलत नाही का? अहो, सगळं मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. आणि तसेच ज्यांनी कॉल केला असे आमचे दिगंबर भाऊ आहेत, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. गोड सुंदर असे या ठिकाणी आपला एवढा मोठा सोहळा या ठिकाणी चालू आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. हे सगळे गायक वादक मंडपवाले, माई सिटीवाले, सगळ्या सगळ्या मंडळींना धन्यवाद. आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाल आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत फक्त दोनच गोष्टी झाल्या, ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे आणि चिंता करायची. आता आमचं ज्ञानेश्वर भाऊ आहेत, सरपंच साहेब आहेत आणि आमचे सुरेश भाऊ अध्यक्ष. आता या दोघांनी आपलं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना 100 वर्ष भेव नाही. नाही नाही, माझ्या कीर्तनाची खूप महाराज. माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर तो माणूस 100 वर्ष जगवतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बांगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. विनोदाचा भाग सोड महाराज, पण पाया पडतो आजच्या सगळ्या कीर्तनात बसलेल्या माणसांच्या, थोडं हसत जा बस. विठाल विनोद नाही महाराज, हसलं पाहिजे माणसं, हसलं याच्यासारखंच हसलं पाहिजे, हसलं पाहिजे, विनोद नाही, हसलं पाहिजे. आणि हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात आणि जी गालात असतात प्युअर मुक्या माझाची असतात.
जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लफड्याबाज असते. जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असते. असंच असणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपमान, सगळ्यात मोठा कॅमेरावाला आपल्याला हास म्हणतोय. ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माईल, त्या दिवशी आपण फाशी घ्यायची. आपल्याला ते म्हणते, आपल्याला म्हणते स्माईल, आपण म्हणायचं हे. असं असणे.